नमस्कार मित्रो, युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की हे अमेरिकेच्या दौऱ्यावर आले, पण ट्रम्प आणि त्यांचं भाषण जे झालं ते न पटल्यामुळे झेलेन्स्की तावातावाने अमेरिकेहून निघून गेले. ट्रम्पचं म्हणणं होतं की कुठल्याही परिस्थितीत झेलेन्स्कीने माघार घ्यावी आणि युद्धविराम करावा आणि रशियाने जिंकलेला भूभाग त्यांना परत द्यावा आणि त्यांच्याकडे जी खनिज संपत्ती आहे ती ट्रम्पला देण्यात यावी. पण झेलेन्स्कीला ही गोष्ट पटली नाही आणि एकूण ट्रम्पचं वर्तन त्यांना अपमानास्पद वाटलं आणि ते युरोपला निघून गेले. मग युरोपशी चर्चा करून त्यांनी युरोपला मदतीचं आवाहन केलं. तसा युरोप त्यांना मदत करत होता, पण युरोपलाही काही मर्यादा आहेत. पण तरीही फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष मॅक्रो यांनी आश्वासन दिलं की आम्ही युक्रेनला एकटं सोडणार नाही, आम्ही त्यांना मदत करू. पण खरं तर जी नेटो संघटना आहे, म्हणजे नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन, ह्या संघटनेलाही काही मर्यादा आहेत. कारण ह्या संघटनेच्या माध्यमातून अमेरिकेवर अवलंबून राहण्याची सवय आणि शीतयुद्ध काळात मर्यादित सैन्य ठेवण्याचं धोरण या घटकामुळे युरोपातील प्रमुख राष्ट्रांनी सैन्य दलामध्ये वाढ केलेली नाही, उलट कपात केलेली आहे. या देशांमध्ये ब्रिटनकडे सध्या 70,000 खडे सैन्य आहे, तर इटली आणि फ्रान्सकडे 3 लाखापेक्षा अधिक सैन्य आहे आणि जर्मनीकडे फक्त 83,000 सैनिक आहे. तेव्हा अशा कमी सैन्यामध्ये ते युक्रेनला कशी मदत करतील आणि रशियाला कसा विरोध करतील हे बघावं लागेल. त्यासाठी युरोपला पुन्हा शस्त्रसज्ज करण्याची गरज युरोपीय महासंघाच्या अध्यक्ष उर्सुला व्हॅन डर लेयन यांनी बोलून दाखवली आणि त्यासाठी 800 अब्ज युरो इतका प्रचंड निधी लागणार असं त्या म्हणाल्या. तशी युरोपने तयारी सुरू केली आणि रशियाला रोखण्यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू झाला. पण तरीही या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेची मदत त्यांना घ्यावी लागेल आणि याची वास्तविक कल्पना झेलेन्स्कीला आली आणि त्याने नंतर अमेरिकेची बाजू सावरण्याचा प्रयत्न केला. ट्रम्पचे आमचे संबंध चांगले आहेत आणि अमेरिकेचा आमचा एक भागीदार देश आहे, तेव्हा आम्ही अमेरिकेच्या बाजूने राहू आणि अमेरिकेने आम्हाला सांभाळून घ्यावं अशा पद्धतीने ते बोलू लागले.
तेव्हा भविष्यात आज जरी नाही तरी कधीतरी ट्रम्प यांच्याशी बोलावेच लागेल आणि त्यांची मदत घ्यावी लागेल याची जाणीव युरोपीय नेते आणि झेलेन्स्की यांना झाली. हे एक बरं झालं. खरं तर हा सगळा तिढा ट्रम्पमुळे निर्माण झाला. ट्रम्पचं अमेरिकेचं म्हणणं आहे की युक्रेन हा नाटोचा सदस्य देश नाही, मग ह्या देशासाठी आपण एवढी मेहनत, आपण एवढा पैसा, आपण एवढे शस्त्र द्यायची गरज काय? आणि ते वास्तव्य, तो व्यवहार त्यांचा बरोबर आहे. पण आजपर्यंत ज्या युरोपच्या पाठीमागे अमेरिका ठामपणे उभी होती दुसऱ्या महायुद्धानंतर, त्यामुळे युरोपला जास्त शस्त्रसाठा, जास्त सैन्य ठेवण्याची गरज भासत नव्हती. पण ती गरज त्यांची आता वाढेल, कारण जेव्हा अमेरिका हा युरोपपासून लांब जाईल तेव्हा खरोखर युरोपला स्वसंरक्षणासाठी काहीतरी करावं लागेल आणि त्यांनी त्या पद्धतीने तयारी करायला सुरुवात केली. हे एक बरं झालं. पण यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जरी उद्या युरोप रशियाच्या विरोधात उभा राहिला तरीही तो रशियाला रोखू शकणार नाही. पण रशियाला एक जरब बसली आणि रशियालाही विचार करावा लागला, जर उद्या युरोपने युद्ध केलं तर काय होईल? कारण मुळात रशियाचे फार मोठं सैन्य हे लढाईमध्ये कामी आलं, शस्त्रसाठा खूप बर्बाद झाला आणि 3 वर्ष एकट्या युक्रेनने त्यांना रोखून धरलं. तेव्हा युरोपसारखे 24 देश जेव्हा त्यांच्या विरोधात उभे राहतील तेव्हा रशियालाही जिंकणं सोपं जाणार नाही आणि त्याच्यात रशियाचं सैन्य मोठ्या प्रमाणात मारलं जाईल. कारण आजही रशिया उत्तर कोरियाकडून शस्त्रसाठा आणि सैन्याची मदत घेतो. त्याच पद्धतीने चीनकडे इराणमधून बी त्याने मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा घेतलेला आहे. आणि जेव्हा युद्ध होईल, कारण आता इराण फारसं मदत करू शकणार नाही, कारण आज आणि उद्या अमेरिका रशियावर आपला इराणवर निर्बंध लादेल आणि इस्रायल कधीतरी त्याच्यावर हल्ला करेल. तेव्हा आज इराणला स्वतः वाचण्याची पंचायत आहे, तेव्हा तो रशियाला काय मदत करू शकेल? आणि त्याच पद्धतीने चीनलाही ही भीती आहे, जर तैवानवर आपण हल्ला केला आणि अमेरिकेने जर त्याला विरोध केला तर चीनलाही सोपं जाणार नाही. तेव्हा चीनही फारशी रशियाला मदत करू शकत नाही. तेव्हा रशियाच्याही लक्षात आलं की जर नाटो देश संघटनेने आपल्यावर हल्ला केला, युरोप आपल्या विरोधात उभा राहिला तर आपल्याला युद्ध जिंकणे सोपं नाही. तेव्हा त्यांचे संरक्षण मंत्रीसुद्धा म्हणू लागले की देशाचं संरक्षण करण्यात येईल आणि केव्हा संधी करायची ही ठरवण्यात येईल. अशा पद्धतीने ह्या सगळा प्रकार चालू आहे. खरं तर ह्या सगळ्या गोष्टीला मोठ्या प्रमाणात ट्रम्प जबाबदार आहेत, पण ते त्यांच्या देशाचा फायदा बघतात, तेव्हा त्यांना फारसा दोष आज तर देता येणार नाही. पण एकूणच जी पूर्ण युरोपामध्ये आणि अमेरिकेमधली ज्या काही अमेरिकेच्या बाजूने चाललेल्या गोष्टी होत्या त्या अमेरिकेच्या बऱ्याचशा विरोधात गेल्या. पुढे काय होईल ते बघावं लागेल. पण सगळ्यात महत्त्वाचं, रशियालाही आता मोकळीक मिळणार नाही. जरी ट्रम्प आणि त्यांचे माणसं म्हणत असतील की रशियाला एकटं सोडता येणार नाही, पण एकाएकी ते रशियाच्या बाजूला जाऊन युरोपला विरोध करणार नाही अशी आज तरी शक्यता आहे. पण ट्रम्प बाबा वेळेवर काय निर्णय घेतात हेही बघावं लागेल. नमस्कार.